रायगड जिल्ह्यात खारघर इथेही नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा झाली. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीआधी आपण रायगडावर जाऊन छत्रपतींचा आशीर्वाद घेतला होता, याचं स्मरण पंतप्रधानांनी भाषणाच्या सुरुवातीला केलं. छत्रपतींची सुराज्याची कल्पना महायुती सरकारचं साकार करू शकते, काँग्रेसनं मात्र देशात केवळ गरिबी वाढवण्याचं काम केलं, अशी टीका मोदी यांनी केली. गेल्या दहा वर्षात आम्ही पंचवीस लाख गरिबांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं आणि पायाभूत सुविधा निर्माण करून गरीब, मध्यमवर्गाचं जगणं सुखकर केलं, असं मोदी यांनी सांगितलं. मच्छीमारांसाठी सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत. कोकणात नवी बंदरं विकसित केली जात आहेत. महिलांना उद्योग क्षेत्रात पुढे नेण्यासाठी काम केलं जात आहे, असं मोदी म्हणाले. काँग्रेसचं भेदभावाचं धोरण जनतेला समजलं आहे, म्हणूनच अनेक ठिकाणी काँग्रेसचा जनाधार कमी होत आहे, अशी टीका त्यांनी केली. पनवेलच्या इस्कॉन कृष्ण मंदिराला मोदी यांनी भेट दिली. तिथं त्यांचं स्वागतही करण्यात आलं.